जय जवान जय किसान दादा, मी Yuvraj Dongre, तुमचा भाऊ, तुमचा सखा, तुमचा लहान भाऊ. दादा, नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. हे बघून राहिले तुम्ही दादा, मी यूट्यूबच्या भरोशावर केलं. यूट्यूबच्या भरोशावर तुम्हाला काही म्हणते बा हा दादा, सत्य आहे. यूट्यूबवर हा काही पण करू शकतो. यूट्यूबवर हा असा आहे की सात पुस्त्याला घरी बसून चारू शकतो, असा यूट्यूबर असतो. यूट्यूबच्या माध्यमातून मी हे सगळं प्लॅटफॉर्म उभं केलं दादा आणि दुसरा मजला चढून राहिलो. दिसून राहिलं तुम्हाला बार उभं केलेले. मी स्लॅबवर आहे दादा, विटा वगैरे दिसून राहिले असेल तुम्हाला. तुम्हाला यूट्यूबवर बनायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा कुठून बोलता, काय बोलता, मी तुम्हाला मदत करतो. असे मी अनेक अनेक यूट्यूबरला मी सपोर्ट केला, नवीन यूट्यूबरला मी सपोर्ट करतो. जास्त करून शेतकरी यूट्यूबर असतात ते, त्यांना मी सपोर्ट करतो दादा. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूब असं माध्यम आहे दादा की लोकांची गांड्या धुतल्यापेक्षा स्वतःचा प्लॅटफॉर्म उभा करा, पण मेहनत करावं लागते. कारण की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटा या 10 मिलियन व्ह्यू तसे येत नाही, त्यासाठी मेहनत करावं लागते. अगोदर मी ह्या प्लॅटफॉर्मवर आलो होतो दादा, अगोदर 4 वर्ष मी याचा अनुभव शिकलो. सबस्क्रायबर कसे वाढवायचे, लाईक कसे मिळवायचे, व्ह्यू कसे वाढवायचे. मी लोकांजवळून काही गेलो नाही. जे हॅकर होते ते म्हणत होते मी तुम्हाला 6,000 रुपयामध्ये चॅनल मोनिटाईज करून देतो, सबस्क्रायबर देतो. याच्या मागं लागू नका, आपल्याला सबस्क्रायबर पाहिजे ॲक्टिव्ह. त्या त्या कारणामुळे मी सांगून राहिलो तुम्हाला, व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नवीन सबस्क्रायबर असेल तर तुमच्यासाठी व्हिडिओ आहे हा, नवीन यूट्यूबर असेल तुमच्यासाठी व्हिडिओ आहे हा, पूर्ण बघा. आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कुठून बोलता, काय बोलता आणि मदत पाहिजे असेल तर प्लीज मदत करा असं मग कमेंट करून सांगा मला. अगोदर मी व्हिडिओ बनवायचो दादा, तर मला लोक म्हणायचे काय व्हिडिओ बनवतो, टाईमपास करतं, कामधामा करत जाणं, एक काम कर, कंपनीत जा, कंपनीत काम कर, 8,000 8,500 रुपये पगार भेटते. माझ्या घरच्यांनी मला फोर्स केला होता, सगळ्यांनी फोर्स करत होते. मी म्हटलं नाही बाबा, मी काही करत नाही हे धंदे, मला नोकर बनायचं नाही आहे. कारण दादा माझा उद्देश एकच होता का सायचं काहीतरी, काही जीवनात काहीतरी करायचं, अचिव्हमेंट करायचं. माझं वय आता दादा 28-29 वर्षाचं वय आहे. माझ्या 28-29 वर्षात एवढं मोठं अचिव्हमेंट केलं मी, तर तुम्ही पण करू शकता, तुम्ही पण करू शकता, तुमचं स्वप्न साकार करू शकता दादा. मी माझा परिवार पुरा खर्च हे ते सगळं यूट्यूबच्या माध्यमातून मी सांभाळतो त्यांचं सगळ्या गोष्टी. आणि हे जे यूट्यूब आहे, हे यूट्यूब हे लाँग टाईमसाठी आहे दादा, शॉर्ट टाईमसाठी नाही आहे. तुम्ही छोटासा ना ना का होईना पण तुम्ही यूट्यूबर बना, माझं असं म्हणणं आहे. यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही काही पण करू शकता. स्टार्टिंगला तकलीफ होईल, सबस्क्रायबर वाढणार नाही, UV वाढणार नाही. मी दादा 10 ते 15 यूट्यूबरला मी आतापर्यंत पैसे कमवायला लावले आहे, समजलं का? 10 ते 15 यूट्यूबर मी बनवलेले आहे माझ्या एरियात. तुम्ही पण बनवू शकता आणि तुम्ही पण कमावू शकता दादा. तुम्हाला दाखवून राहिलो मी, प्रूफ दाखवून राहिलो, हे बघू शकता दादा, प्रूफ दाखवून राहिलो मी. हे सोन्याचं आहे दादा, हे सोन्याचं आहे, चांदीचं आहे, हे चांदीचं आहे दादा.
सांगून का राहिलो, अजून सोनं आहे माझ्याकडे, भरपूर केलं मी सोनं. काहून? यूट्यूबच्या माध्यमातून. तुम्ही पण करू शकता दादा, समजलं काय? यूट्यूब असं पावर आहे दादा, कोणाची गांड धुवायची गरज नाही आहे. जळणारे जळू द्यायचे, बोलणाऱ्याला बोलू द्यायचं, टोमणे मारायला टोमणे मारू द्यायचे, त्याचं काही ऐकायचं नाही. तुम्हाला असं वाटते का माझ्या गावातले लोक व्हिडिओ पाहत नाही? अबे ते फिल्म कामाचे नसते, गावातले लोक कामाचे नसते, गावातले लोक जैतोळ असते, कधीच बघत नसते यूट्यूब आणि तुमचे व्हिडिओ कधीच बघणार नाही. मी तुम्हाला आताही सांगतो, गावातले लोक जैतुळे असते, तुमचा व्हिडिओ कधीच बघणार नाही, हे लक्षात ठेवजा. तुम्हाला बोलणारे मागं लय राहते, समोर धाडणारे कमी राहते. त्याच कारणामुळे मी तुम्हाला सांगून राहिलो, कारण तुम्ही म्हणा नाही भाऊ कसे बोलून राहिले, बरोबर आहे भाऊ. गावातल्या सबस्क्रायबरचं काहीच घेणंदेणं नाही, आपल्याला बाहेरचे धुंडायचे आहे सबस्क्रायबर, आपल्या आजूबाजूचे. गावातले तुमचे कधीच नाव घेणार नाही. तुम्हाला एकच म्हणन, काय लेका काही बनवतं, हासन, दुसरं काहीच नाही करू शकत. त्या कारणामुळं मी तुम्हाला सांगून राहिलो, गावातलं जे काय बोलते ते सगळं इग्नोर करा, घरचे काय बोलते सगळं इग्नोर करा, आपलं फोकस करा यूट्यूबवर. व्हिडिओ बनवा दादा, चांगले चांगले व्हिडिओ बनवा, मोनिटाईज करा चॅनल आणि पैसा कमायला लागो. इथं करोडाने कमावू शकता यूट्यूबवर, लाखाने कमावू शकता, हजाराने कमावू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला स्किल लागते, तुमच्यापाशी सबुरी पाहिजे. नाही बा मला आताच करायचं, आताच नाही, असा होत नाही. त्याच्यापाशी सबुरी असेल, स्किल असेल त्याच्याकडे, नाही बा थांबा, आपलं होईनच, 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 आज न उद्या होणारच दादा, आज न उद्या तुम्ही पण चमकणार. समजलं का? लाईक करा चॅनलला, सबस्क्राईब करा अशा व्हिडिओसाठी. बघा आपला.